नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचरमध्ये बनवलेले आहे व्हिडिओ नाचणी सत्वाचे लाडू. नाचणीचं सत्व बनवलेलं आहे, व्हिडिओ आहे चॅनलवरती. त्याचे लाडू बनवलेले आहे, नाचणीच्या सत्वाचे लाडू. तर ते कसे बनवले हे तुम्हाला मी सांगत आहे. तर नाचणीचं सत्व भाजून घेतलं बिना तुपाचं, तूप वगैरे तेल काही टाकलं नाही. भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये काजू, बदाम, खारीक, खोबरं, मनुके आणि वेलची पावडर टाकली. तर ते आणि ते मिक्स करून घेतलं. मिक्स करून झाल्यावरती दुसरीकडं कढईमध्ये गॅसवरती तूप ठेवलं. तुपामध्ये गूळ टाकला. आता आपल्याला पाक नव्हता करायचा, आपल्याला फक्त गूळ असं फोडून घ्यायचा होता, त्याची पेस्ट बनवायची होती. तर गूळ फोडून झाल्यावरती म्हणजे पेस्ट टाईप झाल्यावरती, मऊ मऊ झाल्यावरती गॅस बंद करायचा आणि ते हे नाचणी सत्व, काजू, बदाम, खारीक, खोबरं, ड्रायफ्रूट त्या सगळ्यांमध्ये मिक्समध्ये टाकून लाडू बनवायचे. तर आता हे मी बनवलेले आहेत मोरिंगो पावडरचे लाडू. तर जे नाचणीचे सत्वाचे लाडू होते ना, त्या नाचणीच्या सत्वाच्या लाडूच्या ड्रायफ्रूट लाडूमध्येच मी मोरिंगो पावडर टाकलेली आहे आणि मिक्सरमधून काढलं तर असे लाडू बनलेले आहेत. तर तुम्ही पण पावडरचे मोरिंगो पावडरचे लाडू बनवा, नाचणी सत्वाचे पण लाडू बनवा आणि पौष्टिक असतात, शरीराला चांगले असतात. माझ्याकडे वर्षभर असतात. आणि याची व्हिडिओ मोरिंगो पावडरची पण व्हिडिओ आहे चॅनलवरती आणि नाचणीच्या लाडूंची, सत्वाच्या लाडूंची पण व्हिडिओ चॅनलवरती आहे. तर अशा प्रकारे मोरिंगो पावडर आणि मोरिंगो पावडरपासून बनवलेले नाचणी सात्विक नाचणीचे सात्विक ड्रायफ्रूट लाडू तयार आहेत. तर तुम्ही पण बनवा घरच्या घरी आणि खा. पौष्टिक सात्विक ड्रायफ्रूट मोरिंगो पावडर लाडू तयार आहेत. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच माझ्या सगळ्या व्हिडिओ बघा, पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा, कारण माझ्या व्हिडिओ वेगळ्या आहेत, त्या सगळ्यांपर्यंत पोचवा. कदाचित कुणाला त्याची गरज असेल तर त्यांना त्याचा उपयोग होईल. Thank you, bye bye.